श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, पुढील 3 दिवसात तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी एक आनंदाच्या वस्तूसह प्राप्त होणार आहे. जर तू त्यासाठी सज्ज असशील तर होय म्हणून टाईप करायला विसरू नको. तुझ्याकडे देवाचे जे काही आशीर्वाद प्राप्त होतात ते तुझ्या इच्छेनुसार आणि तुझ्या चांगल्या कर्मानुसार तुला प्राप्त होऊ लागतात. जर तू माझ्याकडे त्या विनंतीसाठी आला आहेस जे तुला हवे आहे. मला माहीत आहे काही वेळ कठीण आहे, पण कधीकधी या कठीण काळातूनही तुमच्यासाठी असा नवीन मार्ग तयार केला जाईल ज्यासाठी तुमची निवड देवाने केली आहे. जर तुम्ही यासाठी तयार असाल तर तुमच्यासाठी ते अद्भुत आशीर्वाद आणि ते अद्भुत दिव्य चमत्कार येऊ लागतील. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि शुभ सुरू आहे. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक भाग चांगला होणार आहे. तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. तर मग त्यासाठी तयार व्हा. तुमचे नाते, तुमचा पैसा आणि तुमचे खूप काही असे संबंध जे काही बिघडलेल्या अवस्थेत आहे ते पूर्णपणे दुरुस्त होणार आहे. त्या ठिकाणी आता तुम्हाला खूप काही यश प्राप्त होईल. आजपर्यंत जी नाती तुमच्यापासून दुरावा ठेवत होती, काही कारणांमुळे, काही मनातल्या भेदांमुळे ते तुमच्यापासून दूर होते, पण आता ते देखील जवळ येताना तुम्हाला जाणवू लागतील. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद आणि तुम्हाला हवे असलेले नाते प्राप्त करण्यासाठी तयार व्हा आणि देवाच्या कृपेचा आनंद मिळवा. जेव्हा तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करता तेव्हा देव तुमच्या दिशेने जे काही आशीर्वाद, जे काही फलित तुम्हाला देतात ते सर्व काही तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच असते.
स्वामी म्हणतात, पुढील 5 मिनिटे खूप काही महत्त्वाची ठरणार आहेत, तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकण्यासाठी विसरू नको. देव म्हणतात, बाळा, देवासोबत काहीही शक्य आहे. अगदी जे काही या क्षणाला देखील तुम्हाला अशक्य वाटते ते देखील शक्य होण्याचा अनुभव तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. कितीही कठीण प्रसंग असताना देव तुमच्यासाठी ते सर्व काही कठीण काढून घेऊन त्या जागी जे काही तुम्हाला अशक्य वाटत आहे, जे काही तुम्हाला दुर्मिळ वाटत आहे, पण ते देखील मिळण्याचा तुमचा योग जवळच आहे. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक क्षणासाठी, दिवसासाठी देवाचे आभार माना, कृतज्ञता व्यक्त करा. स्वामी म्हणतात, बाळा, देव तुझ्यासाठी प्रत्येक क्षणाला, अगदी कठीण प्रसंगातही तुझ्यासाठी योग्य वेळ आणण्याला सज्ज आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू सज्ज आहेस. तुझ्या जीवनातून तो कठीण काळ समाप्त करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे. या संदेशातून काही संकेतही तुला प्राप्त होतील, जे तुझ्या पुढील जीवनात तुला खूप काही उपयोगी येणार आहेत. बाळा, तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश न टाळता ऐकून घे. तुझ्यावर माझे प्रेम आणि आशीर्वाद असे बरसत आहेत की त्यासाठी तुला काहीही करण्याची आवश्यकता नाही. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवू लागशील तेव्हा तुमचे नाते संबंध, तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद, तुमची प्रगती, तुमची उन्नती काल जवळच असल्याचे तुम्हाला भासणार आहे. माझ्यावर जो कोणी विश्वास ठेवतो मी त्याला त्या अंधारातून बाहेर काढतो, त्या परिस्थितीतून जी त्याच्यासाठी कठीण आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील दाखवतो. तुम्हीही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
स्वामी माऊली तुमच्यापर्यंत हा संदेश देत आहे आणि या संदेशाच्या माध्यमातून काही संकेतही देत आहे. जे कोणी देवावर विश्वास करतात त्यांना कधीही कुठेही अंधारात चालावे लागत नाही. त्यांच्यासाठी दैवी प्रकाश निर्माण केला जातो. तो देवाचा दिव्य प्रकाश त्यांना असे मार्ग दाखवतो की ते कितीही कठीण परिस्थितीत असोत, पण त्यांना त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवण्यात येतो. देवांची लीला अफाट आणि अनंत आहे. देवाची ऊर्जा अनंत आहे. जर तुम्ही स्वामी माऊलीचे प्रिय बाळ आहात, तुम्ही स्वामींच्या मार्गावर चालू इच्छिता, स्वामींच्या आज्ञेत वागू इच्छिता, तर स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक क्षणात तुमच्या सोबत असल्याचा तुम्हाला भास होईल आणि तुमची कार्य जी आजपर्यंत होत नव्हती ती देखील पूर्ण होण्याचा तुम्ही अनुभव कराल. ज्या क्षणाला तुम्ही स्वामींचे अस्तित्व मान्य कराल, स्वामींच्या लीला मान्य कराल, स्वामींचे आशीर्वाद स्वीकार कराल, त्या क्षणापासून तुमच्यासोबत काही अद्भुत लीला घडू लागतील याचा अनुभव देखील तुम्ही करणार आहात. तर मग सज्ज व्हा आणि स्वामींचे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करून घेण्यासाठी माझी स्वामी माऊली असे टाईप करा. स्वामी देव निरंतर तुमच्या कल्याणासाठी कार्य करत आहे. तुम्ही जेव्हाही काही चुकीच्या मार्गावर जाता, काही चुकीच्या लोकांसोबत जुळू इच्छिता, तेव्हा देव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने प्राप्त होऊन तुम्हाला त्या मार्गातून वेगळे करतात, तुम्हाला त्या लोकांपर्यंत पोहोचू न देण्याचे कार्य करतात आणि तुम्हाला तो चांगला, शुद्ध सत्याचा मार्ग दाखवतात. जर तुम्हीही त्या मार्गावर चालायला तयार व्हाल तर देव आणि देवांचे चमत्कार, अद्भुत आशीर्वाद तुम्ही नक्कीच प्राप्त कराल. स्वामींचे आभार मानायसाठी सज्ज व्हा. जेव्हा तुम्ही देवाचे आभार मानाल, खूप काही तुमच्या आशा पूर्ण होताना तुम्ही अनुभव कराल.
देव म्हणतात, हम गया नहीं, जिंदा है. या वाक्यावर तुझा विश्वास आणि भरोसा आता अधिक बसणार आहे. बाळा, माझे कार्य आणि माझी शक्ती सतत तुला सहाय्य देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी आश्चर्यकारक गोष्टी करेल. ज्यासाठी तू माझी प्रार्थना इतके दिवस करत आहेस, आता ती वेळ येत आहे ज्यात तुझ्यासाठी सुख, समाधान आणि प्रगती देणारा काळ सुरू होत आहे. विश्वास ठेव, मनाला जागृत ठेव आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझे कार्य लवकरच संपन्न होईल. तुमच्याही जीवनात देवाची शक्ती कार्यरत असेल, स्वामींची शक्ती कार्यरत असेल, याचा अनुभव तुम्हाला क्षणोक्षणी होत असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. हा संदेश निव्वळ तुमच्यासाठी संदेश नसून देवाचा दिलेला, तुम्हाला प्राप्त झालेला एक दिव्य अनुभव आणि एक आशीर्वाद रूप आहे. जर तुम्ही याला मनापासून स्वीकार केलेत तर तुमच्यासाठी ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. वारंवार तुमच्यासमोर ते येऊ लागेल, ज्याची पूर्वी कधी तुम्ही आशा देखील ठेवली नव्हती. असे तुमचे खूप दिवसांचे कार्य पूर्ण होण्याची वेळ येत आहे. देवांचे अद्भुत आशीर्वाद तेच प्राप्त करतात देवावर जे संपूर्ण विश्वास करतात. जर तुम्हीही स्वामींच्या लीला, स्वामींचे अनुभव आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. देवाचे आशीर्वाद कठीण काळातही तुम्हाला मार्ग दाखवतात, यावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी Shree Swami समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आश्चर्यकारक काहीतरी अद्भुत तुझ्या मार्गात येत आहे, त्यासाठी सज्ज हो. मी निर्माण केलेल्या या भव्य सृष्टीत तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद दडलेले आहेत. ते आता एक एक करून तुझ्यापर्यंत येत आहे. तुझा आनंद वाढेल, तुझे कौटुंबिक सुख वाढेल, तुला हवे असलेले ते प्राप्त होईल. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. बाळा, अनेक समस्यातून तुझ्यासाठी मार्ग निघेल, जो मार्ग तुला देव दाखवेल.
बाळा, विचार करणे थांबव आणि कृतीकडे लक्ष दे. सर्व काही तुमच्यासाठी नियोजित वेळेवर आणि योग्य वेळेवर येत आहे. निश्चिंत रहा आणि देवाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या आयुष्यातील ते सर्व काही दुःख हरण करोत आणि तुम्हाला स्वच्छ सुंदर असा मार्ग मिळो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. Shree Swami समर्थ. जय जय स्वामी समर्थ.